2.5 ते 3 कोटी महिलांच्या खात्यामध्ये आपलं शासन पैसे जमा करणार आहे. लाडकी बहीण योजनेचे पैसे जवळजवळ 3 कोटी महिला, बघा आकडा खूप मोठा आहे, 3 कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करणार आहे. आणि आत्तापर्यंत 1 कोटी 87 लाख, जवळजवळ म्हणजे 1 कोटी 87 लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा केलेले आहेत आणि सरकार पैसे जमा करत आहे. तरीसुद्धा अजूनपर्यंत अशा बऱ्याच अशा महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत एकही हप्ता जमा झालेला नाही. तर या पाठीमागे काय कारण आहे? तर शासनाने आजच हे अपडेट दिलेलं आहे. तर तुम्ही तुमचं बँक खातं, तुमचं बँक अकाउंट हे तुम्ही E KYC करून घ्या. तर बँक खातं कोणत्याही बँकेत तुमचं अकाउंट असू द्या, तुमचं कोणत्याही बँकेत खातं असू द्या, तुम्ही E KYC करणं गरजेचं आहे. तर हे E KYC का करायचं आहे आपण आणि E KYC केल्याने आपल्या खात्यामध्ये पैसे कसे येतील हेच आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण व्यवस्थित आणि सविस्तररित्या शासनाने काय अपडेट दिला आहे ते आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर काय आहे E KYC आणि बँक खाते E KYC केल्याने आपले लाडकी बहीण योजनेचे पैसे त्याच्यामध्ये कसे येतील हेच आपण या व्हिडिओमध्ये सगळं समजून घेणार आहोत. तर बघा, शासनाने आपल्याला आधीपासून सांगत आहे की आता जे असे प्रकार घडलेले आहेत, 2 ठिकाणी झालं, एक साताऱ्याला आणि आणखी एक प्रकार झालेला आहे दुसऱ्या ठिकाणी की ते जवळजवळ 37-38 अर्ज त्यांनी फ्रॉड केले म्हणून. तर सरकारने आता काढलेला आहे स्क्रुटिनी. स्क्रुटिनी हा नियम काढलेला आहे. म्हणजे जो शासनाचा नियम आहे, जो कायदा आहे, सरकारने काय कायदा काढला आहे लाडकी बहीण योजनेमध्ये, तर स्क्रुटिनी हा नियम काढलेला आहे. तर स्क्रुटिनी म्हणजे काय, तर जे अर्ज सरकारकडे सगळे अर्ज जे पोचले आहेत आणि जे अर्ज मंजूर झालेले आहेत ते सरकार सगळे मंजूर झालेले अर्ज पुन्हा सगळे अर्ज सरकार छाननी करणार, चेक करणार, त्यांची पडताळणी करणार. पडताळणी म्हणजे काय की तुम्ही तुमची जी माहिती भरली आहे अर्जामध्ये ती खरंच आहे का, का फ्रॉड आहे असं. कारण की असे निदर्शनास आलं सरकारच्या की एका व्यक्तीने जवळजवळ 37-38 फॉर्म भरले वेगवेगळ्या महिलांच्या नावाने. त्याच्यामुळे आता शासन हे म्हणजे जागृत झालं आहे. कारण की शासनाला असं वाटतं की बाकीचे सगळे असेच आहेत का, म्हणून शासनाने आता हे असं स्क्रुटिनी हा नियम काढलेला आहे. तर हे स्क्रुटिनी म्हणजे काय, तर तुम्ही म्हणजे कायदेशीररित्या सरकार प्रत्येक अर्ज हा पडताळून बघणार, चेक करणार की तुमची जी अर्जामध्ये माहिती आहे ती खरी आहे का, बरोबर आहे का, तरच तुम्हाला सरकार पैसे पाठवणार.
तर त्यासाठी तुम्हाला सरकारने सांगितलेलं आहे की तुम्हाला बँक खाते E KYC करणं गरजेचं आहे. तर ते कसे करायचे? तर तुम्ही तुमच्या बँकेत जायचं आहे, तुमच्या कोणत्याही बँकेत अकाउंट असू दे, त्या बँकेत तुम्हाला जायचं आहे. त्या बँकेत गेल्यानंतर तुम्हाला सांगायचं आहे तिथे की आम्हाला E KYC form द्या. E KYC form तुम्ही बँकेतनं घेतला की तो भरायचा आहे, तिथेच भरायचा आहे. आणि आधार कार्ड, पॅन कार्ड तर ऑलमोस्ट सगळ्यांजवळ सगळेजणं आपल्या पर्समध्ये किंवा जेंट्स लोकं आपल्या वॉलेटमध्ये कॅरी करतात. तर आपलं आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स काढायची आहे आणि तिथेच तो फॉर्म भरायचा आहे. E KYC form मिळतो, प्रत्येक बँकेत मिळतो की बँक खाते E KYC करायचे आहे तर आम्हाला E KYC form द्या, बँक खाते E KYC करण्यासाठी E KYC form द्या, असे तुम्हाला बँकेला सांगायचे आहे. आणि तो फॉर्म तुम्ही घ्यायचा आहे, तो फॉर्म पूर्ण भरायचा आहे आणि त्या फॉर्मला तुम्हाला आधार कार्ड आणि पॅन कार्डची झेरॉक्स जोडायची आहे आणि ते तुम्हाला त्या बँकेमध्ये लगेच देऊन टाकायचा, सबमिट करायचा तो फॉर्म, भरलेला फॉर्म आणि आधार कार्ड पॅन कार्डची झेरॉक्स. तर हे तुम्ही दिल्यानंतर एक कमीत कमी 8 दिवस, म्हणजे मी तुम्हाला अंदाजे सांगते कारण की मला स्वतः मी तुम्हाला अनुभव सांगते माझा, म्हणून मी तुम्हाला इतकं कॉन्फिडंटली बोलते आहे, कारण की मला स्वतःला त्या गोष्टींचे अनुभव आलेत म्हणून मी तुम्हाला सांगते. तर मग तुम्ही तो फॉर्म भरायचा आणि बँकेत द्यायचा आणि 8 दिवसात तुमचं बँक हे E KYC, तुमचं खातं E KYC complete होणार आणि मग तुमचं बँक खातं पुन्हा सुरू होणार आणि जिवंत होणार आणि अपडेट होणार. म्हणजे ज्या बहिणींच्या खात्यात पैसे आले नाही त्यांच्याबद्दल मी बोलत आहे, का नाहीतर बाकीचे भाऊ म्हणतील, बाकीच्या बहिणी म्हणतील आमच्या खात्यात तर पैसे आले, आमचे तर खातं अपडेट आहे, आमचं खातं तर जिवंत आहे. मी तुमच्यासाठी नाही सांगत आहे, पण तरीसुद्धा प्रत्येकाने आपलं खातं हे अपडेटेड ठेवणं गरजेचं आहे. कारण की आता यापुढे ज्यांना ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला आहे त्यांना त्यांना पुढे आता बाकीच्या ज्या योजना सरकार आणत आहे त्या योजनांचा लाभ होण्यामध्ये काही अडचणी येणार नाहीत. त्यासाठी तुम्हाला हे मी अत्यंत महत्त्वाचं अपडेट सांगत आहे, अत्यंत महत्त्वाचं मी तुम्हाला बातमी सांगते, महत्त्वाचं मी तुम्हाला इम्पॉर्टंट माहिती सांगते की प्रत्येकाने आपलं बँक खातं अपडेट करून घ्या आणि E KYC complete करा. मग तुमचं E KYCचा फॉर्म दिल्यानंतर तुमचं खातं जेव्हा E KYC complete होईल, सुरू होईल, अपडेट होईल, तेव्हा त्याच्यानंतर तुम्ही परत आधार जे आहे तुमचं ते आधार तुम्ही E KYC करा. तर आपलं आधार E KYC कसं करायचं, तुम्ही एकदा आधी हे कंप्लीट करा, मग मी तुमच्यासाठी पुन्हा दुसरा व्हिडिओ घेऊन येते, कारण हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगितलं तर हा व्हिडिओ फार मोठा होऊन जाईल. म्हणून मी तुम्हाला याच्यानंतर सांगणार की आपलं आधार हे E KYC कसं करायचं. तर आता तुम्ही हे पहिले आधी आपलं बँक खातं E KYC complete करा. तुमचं E KYC complete झालं की तुमचं बँक खात्यामध्ये तुम्ही थोडंफार ट्रान्झॅक्शन करत राहा.
जे काय असेल थोडंफार पैसे भरायचे किंवा काढायचे, ट्रान्झॅक्शन करत राहिलं तर ते आपलं बँक खातं हे अपडेटेड राहतं आणि मग आपल्याला कुठलंही त्याच्यामध्ये DBTचे पैसे आपल्या खात्यामध्ये यायला काही अडचण येत नाही. म्हणजे DBT म्हणजे सरकारी योजनांचे जे पैसे तुम्हाला येणार आहेत तुमच्या खात्यामध्ये, उदाहरणार्थ लाडकी बहीण योजना आणि आणखी तुम्ही बाकी योजनांचा जर लाभ घेता असेल तर त्याही योजनांचे पैसे तुमच्या खात्यामध्ये यायला काही अडचण येणार नाही, जर तुम्ही एक eKYC तुमचं खातं कंप्लीट केलं तर. म्हणून सगळ्यांना अत्यंत महत्त्वाची माहिती मी सांगत आहे या व्हिडिओमध्ये. तर सर्व ताईंनी, सर्व भाऊंनी सगळ्यांना हा व्हिडिओ पाठवा आणि सगळ्यांना हा निरोप सांगा की तुम्हीसुद्धा तुमचं खातं हे eKYC, तुमचं बँक अकाउंट eKYC complete करा. म्हणजे हेच कारण आहे की ज्या बहिणींच्या खात्यामध्ये अजूनपर्यंत पैसे आले नाहीत त्या बहिणींचं मी तुम्हाला सांगते आहे. कारण की ज्या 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 महिलांच्या खात्यामध्ये कधीच म्हणजे पैसे डिपॉझिट झाले नाही आहे किंवा तुम्ही विड्रॉ केले म्हणजे पैसे जमा केले नाही आहे किंवा काढले नाही आहे, तर अशाने काय होतं, जर खूप कालावधीपर्यंत जर आपण त्या बँकेमध्ये काही पैसे ठेवले नाही किंवा काढले नाही तर ते अकाउंट आपलं फ्रीज होऊन जातं. म्हणजे ते आपलं अकाउंट, आपलं बँक खातं हे ऑलमोस्ट आपलं डेड होण्यात येतं, बंद होण्यात येतं. म्हणूनच आपल्याला हे eKYC करणं गरजेचं आहे आणि आपलं बँक खातं, आपलं बँक अकाउंट हे अपडेटेड ठेवणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी मी तुम्हाला अगदी साधं, सोपं आणि सरळ सोप्या भाषेत सांगितलेलं आहे की तुम्ही बँकेत जायचं आणि तुम्हाला अशा पद्धतीचा तिथे फॉर्म मागायचा आहे. eKYC form द्या म्हणावा आम्हाला, मग ते देतात लगेच बँकवाले. प्रत्येक बँकेत आहे तो फॉर्म अवेलेबल आणि तो फॉर्म तिथेच भरायचा आहे. साधा आणि सोपा आहे तो फॉर्ममध्ये तुम्हाला काही नाही, तुम्हाला ॲड्रेस भरायचा आहे, बँक अकाउंट नंबर भरायचा आहे तुम्हाला आणि तिथे लिहायचं आहे की eKYC करण्याबाबत. तर आणि एवढंच तुम्हाला मोबाईल नंबर भरायचा आहे वगैरे, एवढीच माहिती भरायची आणि तुम्हाला आधार कार्ड, पॅन कार्डची झेरॉक्स त्याला जोडायची. आणि हे तुम्ही केलं की तिथे सबमिट करायचं आहे बँकेमध्ये की तुमचं लगेच 8 दिवसामध्ये तुमचं बँक अकाउंट, बँक खातं तुमचं अपडेटेड होईल, eKYC complete होईल, तुमचं बँक अकाउंट eKYC complete होईल आणि मग तुम्हाला कोणत्याही सरकारी योजनेचे पैसे येण्यामध्ये काही अडचणी येणार नाहीत. कारण की आता पुन्हा आदितीताई तटकरे कालच पुन्हा म्हणाल्या की आम्ही स्क्रुटिनी म्हणजे ज्यांची आहे ते म्हणजे पडताळणी केल्यानंतर जे अर्ज हे मंजूर आहेत, सक्सेसफुली व्यवस्थित आहेत, त्यांच्यामध्ये काही फ्रॉड नाही, प्रॉब्लेम नाही आहे, अशा सर्व आम्ही महिलांचे अर्ज मंजूर झालेल्या अर्जांच्या खात्यामध्ये आम्ही DBTद्वारा पैसे जमा करत आहोत. तर तुम्ही व्हिडिओला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला जे पण काही अडचण आहे तर तुम्ही कमेंट करा.
तुम्हाला जर काही पैसे आले असतील 15, तुम्हाला काही अडचण असली तरी कमेंट करा. पैसे आले असेल तर कमेंट करा. 4,500 आले तर 4,500 आले म्हणा, 1500 आले तर 1500 आले म्हणा, नाही आले तर नाही आले म्हणा, पण कमेंट करत राहा, म्हणजे तो डेटा सरकारपर्यंत पोहोचतो. आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. हां, फार जीव तोडून आम्हाला व्हिडिओ बनवावा लागतो आणि तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवावी लागते. तुमच्यासाठी फार आम्हाला कष्ट करावे लागतात. माहिती गोळा करून, अपडेट गोळा करून, व्हिडिओ बनवून तुमच्यापर्यंत पाठवावा लागतो. तर त्याच्यासाठी प्लीज लाईक करायला पैसे नाही लागत हो. फक्त तुम्हाला तुमचा एक बोट उचलायचा आहे आणि त्या लाईक फक्त तुमचा एक बोट उचला आणि लाईक या बटनावर प्रेस करा की लाईक होईल. तर प्लीज लाईक करा आणि सगळ्यांना शेअर करा हा व्हिडिओ आणि बेल आयकन प्रेस करून ऑल ऑप्शन सिलेक्ट करा, म्हणजे तुम्हाला पुढचं माझा नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन सर्वात आधी येईल. तर प्लीज सबस्क्राईब my channel, माझं चॅनल सबस्क्राईब करा. Thank you very much. आपण सगळेजण आनंदी राहा आणि सगळ्यांना आनंद देत राहा. आपल्या कुटुंबाची काळजी घ्या.